नमस्कार, माझे नाव पूनम आहे. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. त्यानिमित्त मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे व आईचे नाव वालुबाई साठे असे होते. साठे हे शाळेत शिकले नाही. केवळ 1.5 दिवस ते शाळेत गेले. नंतर देखील सर्वांद्वारे होणाऱ्या भेदभावामुळे त्यांनी शाळा सोडली. त्यांनी दोन लग्न केली. त्यांची पहिली पत्नी कोंडाबाई साठे व दुसरी पत्नी जयवंत साठे असे होत. त्यांना एकूण तीन अपत्य होती, शकुंतला, मधुकर आणि शांता. केवळ मोजके शिक्षण घेतलेले अण्णाभाऊ लहानपणीच आपल्या वडिलांसोबत मुंबईला गेले. मुंबईला अंगावर पडले ते काम त्यांनी केले. गिरणीमध्ये झाडूवाल्याची नोकरी ते कोसे वेचण्यापर्यंत सर्व कामे त्यांनी केली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपले गुरु मानायचे. जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव, असे अण्णाभाऊ म्हणायचे. आपल्याला अजमार साहित्यातून त्यांनी महाराष्ट्रात परिवर्तन घडवून आणले. मुंबई ही महाराष्ट्रातून वेगळी होऊ नये म्हणून त्यांचे मोठे योगदान आहे. त्याचप्रमाणे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजाचा पोवाडा महाराष्ट्र व भारतातच नाही तर रशियामध्ये गायला. त्यांनी आपल्या जीवन काळात विविध विविध विषयावर लेखन केले. त्यांनी मराठी साहित्यातील लोकनाट्य, पोवाडा, गीत, कविता आणि कथा इत्यादी क्षेत्रात त्यांनी सक्षम आणि समृद्ध लेखन केले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.